जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळवण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सुरू असलेल्या पाठपुराव्याला मिळाले यश प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आणि यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळवण्यासाठी सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त आणि सत्तावीस अश्वशक्ती खालील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयाची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सुरू असलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे या संदर्भातील महत्वपूर्ण निर्णय सोमवारी झालेल्या राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नामुळेच हा प्रश्न मार्गी लागला असून त्यांचा अध्यादेश लवकरच जारी करण्यात येणार आहे या निर्णयाने यंत्रमाग उद्योगात चैतन्य निर्माण झाले आहे आमदार प्रकाश आवाडे हे, हे उद वस्त्रोद्योग मंत्री असताना त्यांच्या एक सदस्यीय समितीने शिफारस केलेल्या तेवीस कलमी पॅकेजमुळे संकटाच्या गर्तेतील वस्त्रोद्योगाला नवसंजीवनी मिळाली होती परंतु मागील काही वर्षापासून पुन्हा राज्यातील वस्त्रोद्योग पर्यायाने यंत्रमाग व्यवसाय विविध संकटातून मार्गक्रमण करीत होता या यंत्रमाग व्यवसायाला उभारी मिळवण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी सातत्याने शासन दरबारी प्रयत्न सुरूच ठेवले होते प्रामुख्याने सध्या यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयाची सवलत आणि सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त सवलत या दोन्ही निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी यासाठी आमदार आवाडे यांचे सातत्याने प्रयत्नच सुरू होते राज्य शासनाने सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस साठीचे नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले पण त्यामध्ये काही बाबींची तरतूद करणे आवश्यक असल्याने त्या संदर्भात आमदार आवाडे यांनी सर्वच वस्त्रोद्योग केंद्रातील आमदारांसह संबंधित यंत्रमागधारक संघटनांच्या प्रतिनिधींना घेऊन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी चर्चा केली होती त्यानंतर समस्यांचा अभ्यास करून उपाययोजना सुचवण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्री पाटील यांनी मंत्री नामदार दादाज भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार प्रकाश आवडे आमदार सुभाष देशमुख आमदार रईस शेख आमदार अनिल बावर, आमदार प्रवीण दरके यांची अभ्यास समिती गाठीत केली समितीने महाराष्ट्रातील यंत्रमाग उद्योगाचे सविस्तर अभ्यास करून व वेगवेगळ्या संघटनांशी चर्चा करून उपाययोजनांचा सविस्तर अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सादर केला होता तर मागील आठवड्यात कोरोच येथे झालेल्या कार्यक्रमावेळी ही आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वीज सवलत निर्णयाच्या अंमलबजावणीची मागणी केली होती यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दोन्ही सवलतीची अंमलबजावणी करण्याचे जाहीर केले होते अखेर आमदार आवाडे यांनी केलेले प्रयत्न आणि पाठपुरावेचे फलित म्हणून सोमवारी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त आणि सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयाची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीचा निर्णय घेण्यात आला आहे या निर्णयाने यंत्रमाग व्यवसायाला पुन्हा उभारी मिळाली असून या निर्णयाचे यंत्रमागधारकातून स्वागत केले जात आहे न्यूज चैनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह इचलकरंजीचे विकासाभिमुख आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या यंत्रमाग उद्योगाचा प्रश्न उपस्थित केला होता त्याला पाठबळ देणं गरजेचं आहे त्याला मदत करणं गरजेचं आहे असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री दादा पाटील यांनी एक अभ्यास समिती याबद्दल नेमली त्या अभ्यास समितीनं महाराष्ट्रामध्ये यंत्रमाग उद्योगाचा अभ्यास करून काही महिन्यापूर्वी सरकार दरबारी त्याचा अहवाल सादर केला त्या अहवालातील काही मुद्दे बजेटमध्ये मंजूर झाले पण महत्त्वाचा जो मुद्दा आमच्यासाठी होता सत्तावीस एच खालील यंत्रमागांना एक रुपयेची अतिरिक्त वीज सवलत आणि सत्तावीस एच पीच्या वरच्या यंत्रमागधारकांना पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त वीज सवलत याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये झालेला आहे त्याचा आम्हा सर्व तमाम यंत्रमागधारकांना आनंद आहे आम्ही या निर्णयाबद्दल महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील त्याचबरोबर अजितदादा असतील आणखी एक उप उपमुख्यमंत्री वस्त्रोद्योग मंत्री, मंत्री दादा पाटील आणि ज्यांनी हे निर्णय करण्यासाठी अभ्यासपूर्ण अहवालामध्ये सरकारकडं अहवाल सादर केला ते आपल्या इचलगंजीचे लोकप्रिय आमदार प्रकाशांना आवाडे यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो या निर्णयामुळं जवळपास इचलकरंजीमध्ये जे सत्तावीस एच पीच्या वरचे यंत्रमाकधारक आहेत ग्राहक आहेत त्यांची जवळपास आठ कोटी युनिट महिन्याला विजेचा वापर होतो त्यांना सहा कोटीचं त्यामध्ये सूट मिळणार आहे त्याचबरोबर जे सत्तावीस एच पीच्या खालचे यंत्रमागधारक आहेत त्यांचे विजेचा वापर जवळपास अडीच कोटी युनिट आहे तर त्यांना अडीच कोटीची सवलत या वीज सवलतीमुळं मिळणार आहे असं जवळपास साडेआठ कोटी रुपये इचलगंजीला या निर्णयामुळं सवलत मिळणार आहे आणि याचं सर्व श्रेय प्रकाश आणांना आहे त्यांचं आम्ही तमाम इच्चलगंजीच्या वतीनं इचलगंजीच्या यंत्रमागधारकांच्या वतीनं आभार मानतोय जनतेच अधिकारणावर जाणीव हक्काची या न्यूज चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चैनल शी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्यान्नो